नमस्कार मित्रांनो, पुढील प्रोमोमध्ये अहिल्या सगळ्यांना गोळा करते. श्रीकांत म्हणतो, अहिल्या काय झालं? ती म्हणते, आदित्यसाठी बायको शोधते मी. यामध्ये नजर चूकच काय, पण माझी, तुमची किंवा आदित्यची सुद्धा चूक खपून घेणार नाही. पारू आदित्यकडे बघते, पण आदित्य खाली बघत असतो. अहिल्या म्हणते, आदित्य किर्लोस्कर, किर्लोस्कर ग्रुप कंपनीचा CEO, त्याला त्याच्याच इतकी शिकलेली, हुशार आणि समंजस मुलगी हवी आहे. आता पारूला काय करावं तेच कळत नाही. ती पुरती गोंधळून जाते. त्यानंतर ती घरी येते. तिला सारखं दिव्याचं बोलणं आठवत असतं. ती किचनमध्ये जाते आणि सुरी घेते आणि विचार करत असते, आता आदित्य सरांचं लग्न होणार, मी तर त्यांनाच नवरा मानलं आहे आणि तेच माझ्या आयुष्यात नसेल तर मी जगून काय करणार. आता ती कुठलाही विचार करत नाही आणि हाताची नस कापते. तर तुम्हाला काय वाटतं, पारूचं वागणं योग्य आहे की अयोग्य, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.